धुळे जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, वर्ग, तुकड्यांवरील कर्मचारी यांना याद्वारे आवाहन करण्यात येते की दिनांक 18 जूनपासून अंशतः अनुदानित शाळेचा टप्पा वाढ होण्यासाठी आझाद मैदान, मुंबई येथे आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. हा निर्णय येत्या पावसाळी अधिवेशनात व्हावा म्हणून या आंदोलनात आपल्या जिल्ह्यातील बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याकरिता तसेच आंदोलनाच्या नियोजनाकरिता दिनांक 17 जून 2025 मंगळवार सकाळी 11 वाजता आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धुळे संचलित बापूसाहेब डी. डी. विस्पुते माध्यमिक विद्यालय, एकतानगर, नकाने रोड, विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या बाजूला, धुळे येथे धुळे जिल्ह्याच्या सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या सभेस धुळे जिल्ह्यातील अशा सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील किमान दोन प्रतिनिधी यांनी उपस्थित राहण्याचे शिक्षक समन्वय संघ धुळे यांच्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. अभी नहीं तो कभी नहीं. अधिक माहितीकरिता शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.
धुळे जिल्ह्यातल्या सर्व अंशतः प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक कर्मचाऱ्यांना याद्वारे आवाहन करण्यात येते की येत्या 18 जूनपासून मुंबई या ठिकाणी टप्पावाढीसाठी आझाद मैदानावर महाआक्रोश आंदोलनाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त शिक्षकांनी सहभागी होण्यासाठी आपण सहविचार सभेचं आयोजन केलेलं आहे. 17 जून 2025, वार मंगळवार, वेळ 11 वाजता आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बापूसाहेब डी. डी. इस्पुते या विद्यालयामध्ये आपण या सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त शिक्षकांनी सहभाग व्हायचे आहे. त्या ठिकाणी सहविचार सभेचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या या महत्त्वाच्या आणि जटिल प्रश्नासाठी आपण त्या ठिकाणी एकत्र येऊया, असे आवाहन शिक्षक समन्वय संघाच्या वतीने करण्यात.